जळगावातील रथोत्सवात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरणारी लेडीज गँग जेरबंद, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची माहिती. जुने जळगाव शहरात रविवारी दोन नोव्हेंबर रोजी सायंकाळी काढण्यात आलेल्या रथोत्सवाच्या गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरणारी टोळीचा पर्दाफाश केला आहे. यामध्ये तीन महिलांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरी केलेले संपूर्ण मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली असताना या महिला चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन हातसफाई केली होती. अनेक महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी तसेच कानातील वस्तू चोरीला गेल्याने भाविकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने तपास सुरू करून या तीन महिलांना मोठ्या शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीने चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सर, रथोत्सवानिमित्त प- परजिल्ह्यातून काही टोळी आलेली होती, जी सोनसाखळी टोळी होती. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चोरी करण्याचा उद्देश होता, मात्र पोलिसांनी हा हाणून पाडलेला पाहायला मिळतो.
अ, काल अ, जळगाव शहरामध्ये श्रीराम रथोत्सव झाला होता. त्याच्यामध्ये खूप मोठं गर्दी आणि वर्षानुवर्षे ही होत आहेत आणि ही चोरांना माहिती होतं की म्हणजे इथं खूप मोठं गर्दी असतात आणि ही गर्दीचा फायदा घेऊन आपल्याला चोरी करता येईल असे त्यांना माहिती आहे. म्हणून म्हणजे इथं अ, काय काय आरोपी आले होते आणि महिलांमधलं गळ्यातलं चेन अशा गोष्टी म्हणजे कट करून त्यांनी चोरी करण्याचे अ, त्यांचा मोडस ऑपरेंडी होता आणि तीन आरोपींना आम्ही रेड हँडेड पकडण्यात आलेलं आहे. जर तिन्ही आरोपींचं नाव आहे अ, रजनी मंचू भोसले, हा राहणार आहे संभाजीनगर. दुसरा आरोपीचं नाव आहे सोनम अजय सोनार और तीसरा आरोपीचं नाव है रोशनी किरण खजबे, अ, देवलाली गांव और नासिक का रहने वाली ही तीनों महिला तीनों महिला का हमें अरेस्ट किया है. इनका मोडस ऑपरेंडी ऐसा है कि ये दो महिला कुछ छोटे छोटे बच्चों का साथ में घूमते और ताकि मतलब किसी को अ, दोन्ही महिला म्हणजे काय काय छोटी मुलांसोबत फिरत असतात, म्हणजे कोणाला संशय येणार नाही त्या पद्धतीने फिरत असतात.
मराठी.
अचानकपणे जेव्हा कधी त्यांना संधी भेटतात मग ह्यांना अ, हात चोरी करते आणि लगेच ते जे तिसरा महिला आहे ते पूर्ण मुद्देमाल तिच्या हातात देतात. म्हणजे जरी फॉर सपोज चुकून पण कोणी त्यांना शोधले की म्हणजे त्याच्या हातात काही मिळणार नाही, अशा पद्धतीने त्याच्या मोडस ऑपरेंडी होते. आणि तिन्ही लोकांकडनं आम्ही एकूण अ, सहा ग्राम बहात बा सहा पॉईंट बहात्तर ग्राम सोन्यात जप्ती करण्यात आलेलं आहे. पाच वस्तू जप्त केलं आणि ओव्हरऑल गेलेल्या मुद्देमालपैकी आणखीन काही रिकव्हरी बाकी आहे आणि यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्याचा प्रयत्न कराल.
महिलांवर आधी पण काही गुन्हे दाखल आहेत?
ही सर्व म्हणजे आम्ही सी सी टी एन एसमध्ये शोधताय. म्हणजे आधी जळगाव शहरामध्येच एक गुन्हा दिसत आहे, आणखीन म्हणजे कुठे दाखल आहेत का या विषयावर आम्ही शोधताय.
ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कामगिरी केली त्यांना काही रिवॉर्ड मिळणार का?
डेफिनेटली म्हणजे त्यांचा रिवॉर्ड पुटअप करते, आजच त्यांचा रिवॉर्ड देणार आहे.
Thank you.